त्या हिच्यासारख्या दिसणाऱ्या बाईजवळ गेलो, तिचा हात धरलो आणि म्हणलं, कोमले माझ्यासोबत लग्न करायला तयार होतीस?
अबे हट बे, माझा हात धरला बे.
सांगून राहिलो तर आता चल देवळामध्ये जाऊ आणि लग्न लावून टाकू, शुभ मंगल सावधान. असा नाही म्हणू, असा नाही म्हणू तो मोठ्या जोरानं बोंबलली का, धावा वाचवा, धावा वाचवा,
बचाव बचाव नाही.
तसा नाही ना का, मराठीत म्हणलं तिने. अरे धावा धावा नाही म्हणे, पुऱ्या महिला मेळाव्याच्या बाया आल्या ना मस्त भिल्ल्या का, फार माझा चीड तर सत्यानाश करून टाकला, काही जाग्यावर नाही ठेवला का. आणि हा सगळा तुझ्या बायको बाई झाला. अरे तुला सांगतो धनीराम भाऊ, त्या बायामध्ये एक बाई कराटे शिकली होती का का होती का, लव लव उचलं फिरू फिरूच मारे, लव लव उच मारे. मी म्हणलं हो बाई एवढ्यानं मारतेस म्हणलं, होते ना म्हणलं, वाटल्यास तुले पोरं करून देईन म्हणलं. असा नाही म्हणू ह्या दूर धावत गेली का, अशी दूर धावत गेली, धावत धावत आली ना भक्त लागला, कोटी जाऊन बोललो तर काही जमत नाही. आगा पायाले पुरा मोंदरा आला का.
हो बे जगण्या, अबे हात धरलास तर धरला ठीक होता, आता काय पोरं बारा करून देवाची काय गरज होती का बे? अबे तर लाता राहता का गुदगुले लावतील का बे तुले बे?
तसा नोय ना का धनीराम भाऊ, समजूनच नाही घेस का.
हा का समजावता येत?
पोरं होवाची औषधी देईन म्हणत होतो तिले, आणि हा सपा तुझ्या बायको पाहिजे. आता तू इलेमान प्रायश्चित करा लागते
ए एवढा साजरा माझा सोन्यासारखा नवरा सोडून त्या लाल तोंड्याच्या मागे लागतो का?
म्हणे.
लाल तोंड्या बंद पडतात.
लाल तोंड्या तुझ्या पायीचं झालोय कोमले, हे सगळी तुझीच करणी हो. आता तू एक काम कर, ज्या ज्या जागा सुचल्या आहेत त्या त्या जागी झेंडू बॉम्ब लावून दे, लावून दे कोमले. एक काम कर ना कोमले,
ए हाड्या, तू माझा नवरा होस का तर तुला साजरी झेंडू बाम पिसरवून देऊ तुमचा.
थांब थांब जगन, तू सोड.
लाव
टलटल करतेस हे.
मग का म्हणते, काही वाटते का नाही तुला का भाऊ?
प्रेमानं लाव, हळू हळू.
तू एक काम कर, त्याला झेंडू बाम लावतो म्हण, म्हणजे त्याच्याकडच्या गोष्टी नाही का पुऱ्या माहीत करू, म्हणजे मालकाच्या घरी का झाला याचा पताच लावतो पाहिजे. जगन हो म्हणते.
हा लावते, लावून दे.
अबे थांब ना बे, कातवल्याने काय करते हे झेंडू बाम लावतो म्हणते. जा घरात जा ना, सुत्री बाम आणजा.
हा? आता दिवाळी धरली तरी का दुसरी बाब
झेंडू बाम लावते लावते कोमले लावते ना.
हो, हो, लावून देतो, लावून.
अरे पुन्हा
अहो का
का झेंडू बाम लावून देते? हो.
चांगली झेंडू बामही लावून देतो, लालवाला नाही का दोन बोटही टाकतो
हा हा
कोठी
या नाकामध्ये.
नाकामध्ये चालेल, पण प्रेमानं लावून देतो.
बरोबर लावते लावते जगन.
हो हो.
मी का म्हणतो, त्याच्यापेक्षा एक काम करून झेंडू बाम लावण्यापेक्षा नाही का शेतीतून नाही का एवढी का औषधी घेऊन टाक.
का
काऊन बे?
धनीराम भाऊ, तू दारू पाणी सोडला तर बिना औषधीनं तुला पोरं बारा झाली.
हम्म.
आणि आता मला कोणती औषधी म्हणतेस का? कोणत्या मेडिकल मध्ये भेट?
अरे मेडिकल नाही, तेवाली आपली पहिलीची.
हा धनीराम भाऊ, तुले तीन तीन पोरं झाले का?
हा हा हो झाले.
कुत्रीच्या पिल्यावाने दिसत असते.
अबे साले ते कुत्री घेऊन का बे? अबे ते डुकरे जो.
कोंबले
ए ओरिजिनल मारते बे बे.
कोंबले,
का
तुले डुकरीन म्हणलं नाही आणा.
तू कुत्री म्हणला का?
अबे बाप होते होते दम का ओरिजिनल देते. मी का म्हणतो ते जाऊ दे. अबे अरे हिला कोंबली म्हणतेस, हे का तुझी बहीण हो का बे? अबे हिला बाई म्हणत जा आणि मला भाटो. ठीक आहे. आणि कोंबले एक काम कर.
हा बरोबर आहे बाय, माझ्या जीवा भावाचा तूच आहेस का?
हा. हो, हो, हो.
ये कोंबले.
थांब ना बे, जा कोंबले घरामध्ये जा आणि दोन गिलास आणजो. आणि नाही नाही एकच आहे आणि गडवा काही आणजो जा माझी ठेवली त्या.
दोन गिलास
माझी बहीण हो, लाडकी बहीण हो.
हो हो बहीण हो. मी का म्हणतो,
मी मुख्यमंत्री होईन तर इले साहित्य बसवीन बहीण.
हो अशाच लाता खाशील मग तू.
धनीराम भाऊ बसवू लागा मोठ्या
अ? हो पाय बस, तू दुखण्याकडे लक्ष ठेव बरोबर.
मोडल्याचा आवाजही येऊ शकते.
हो का का म्हणला का?
हा लागला मोडते.
हो पाय काय फोड मारणार.
दे का लवकर, दे ना का लवकर, दे ना. नाही नाही ना,
हा या हा जिबरमान मांजा बैठान मारी फेकून हा गडवा दे.
दे ना का लवकर दे. तू फोडशील ते काय उभी, तू फोडशील तर पेवला तिले फोडू दे.
नाही बे भलताच मस्तेला आहे बे. धर धर फोड. कशी फोडते तिला फोडताय नाहीये बापा.
कोणत्या बिअर बार मध्ये काम करत होती ते?
हो ना आता फोडलीस तर टाकू नाही टाक.
दे का लवकर. अरे दे का धनीराम भाऊ, दे का.
धर जा. अबे हो बे, हा का तीर्थ हो का बे? अबे धर साला तीर्थासारखा पिते. हा पे पे बढिया पाय बरोबर बाबा. काऊन
दारू पेतानी अशी ऍक्शन करावं.
नाही आहेस कलाकारच आहेस बाकी.
झाला पिऊन?
हम्म.
हा? पुन्हा पाहिजे?
एवढूच ना नाही हो का?
घे, लाव घोटा लाव.
दे.
गळवातच टाक, गळवातच टाक.
हा?
लावू दे ना चांगला घोटा त्याला.
दे.
हा, हा. नाही, एक काम कर, त्याचा गुंडा गुंडाना पाहिजे. धर धर, पे किती पेसेस तर.
देऊ दे ना रे. हम्म.
जमला?
आ.
हा, बढिया बढिया, चांगले.
आता बरा वाटते.
हो हो, पाय ओव्हर ऍक्टिंग नको करू. मी का म्हणतो, आता पाय जगण्या, बढियापैकी सांग. आता तू माझा मित्रच होस, लहानपणीचे आपण दोस्त.
हा हो हो हा हा.
आपण कसा हा? दोघे भाऊ नव्ह का? आम्ही दोघं भाऊ हॉटेलात जाऊ.
अ? मी काहीच नाही खाऊ.
मग मी एकटा चिवडा खाऊ? बरं जाऊ दे. मी का म्हणतो, तू एक काम कर, मला.
का?